नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय. मित्रांनो, आज महत्वाचे weekly currentaffairs. मित्रांनो, आज एक सप्टेंबर म्हणजे रविवारचा पूर्ण आपण weekly currentaffairs घेत असतो मित्रांनो दर रविवारी, आणि जे आपल्याला खूप महत्वाचे प्रश्न, जे आपल्याला प्रत्येक प्रश्न हा एकदा रिव्हिजन केला की आपल्याला छानपैकी होऊन जातं. मित्रांनो, आपण सुरुवात करूया. लक्षात ठेवा, पुरे परिपूर्ण पूर्ण weekly currentaffairs. ठीक आहे मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न असा आहे, काय आहे की खालीपैकी सव्वीस ऑगस्ट रोजी सव्वीस ऑगस्ट कोणते दिवस साजरे केले जातात? सव्वीस ऑगस्टचे उत्तर महिला समानता दिन आणि जागतिक कुत्रा दिन दोन्ही होते मित्रांनो, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढील प्रश्न. ओके, हा, सुभद्रा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? महाराष्ट्र, कर्नाटक, ओडिशा, पश्चिम बंगाल. तर उत्तर आहे मित्रांनो ओडिशा राज्याने सुरू केली आहे. लक्षात असू दे, ओडिशा राज्याने सुरू केलेली आहे, माहित असो. पुढील प्रश्न की जगातील पहिले यशस्वी मोबाईल लॉन्च हायब्रिड रॉकेट कोणते आहे? तर रुमी वन आहे. लक्षात ठेवा, रुमी वन नावाचं रॉकेट आहे, लक्षात ठेवा, रुमी वन लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, नुकतीच दीनदयाल स्पर्श योजना कोणी सुरू केली आहे? Home department, post department, education department, agri department. केंद्राची आहे तर पोस्ट डिपार्टमेंटने सुरू केलेली आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, मध्य सरकारतर्फे राष्ट्रीय लत राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार कोणत्या संगीतकारास देण्यात आलेला आहे? उत्तर आहे मित्रांनो उत्तम सिंग दोन हजार बावीस आणि के एस चित्रा दोन हजार तेवीस, लक्षात ठेवा. ठीक आहे, उत्तर दोन्ही बरोबर आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन की फिफा अंडर सेव्हन्टीन महिला विश्वचषक स्पर्धेत भारताची टिंबटिंब ही सहाय्यक पंच निवड करण्यात आलेली आहे. तर उत्तर आहे रिओलंग रिहोलांग धर, हे लक्षात ठेवा, त्याचं उत्तर आहे. हे हे जर पाहायला गेलं ह्या दुसऱ्या आहेत आणि पहिल्या कोण आहे मित्रांनो? फर्न फर्नांडिस आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढील प्रश्न, स्वतंत्र भारत नंतर भेट देणारे युक्रेन देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी कितवे पीएम आहेत? आपला देश स्वातंत्र्यानंतर कितवे पीएम आहेत असा प्रश्न विचारला. युक्रेन देशाला भेट देणारे तर ते पहिलेच पंतप्रधान आहेत. ओके, पुढील प्रश्न मित्रांनो, नाईट फ्रँक अहवाल जूनच्या तिमाहीत प्रमुख निवासी मान्यतांच्या वार्षिक किमतीत चव्वेचाळीस शहरामध्ये पहिले शहर कोणते आहे? मित्रांनो, पहिले शहर मनिला, लक्षात ठेवा, पहिलं शहर मनिला, सेकंड मुंबई आहे आणि थर्ड दिल्ली आहे. ठीक आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, हा, युनिफाईड पेन्शन योजनेचा केंद्र सरकार केव्हापासून लागू करणार आहे? युनिफाईड है ना, यू बघा, युनिफाईड पेन्शन योजना लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करणार आहे केंद्र सरकार आणि पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. पुढे प्रश्न आपण तो घेतलेला सुद्धा. ठीक आहे, पुढील प्रश्न, नुकतीच भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे एम सुरेश यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माहित असावं, लक्षात ठेवा, विमानतळ प्राधिकरण, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे. ठीक आहे, ओके, एम सुरेश. पुढील प्रश्न, दक्षिण कोरिया आणि युएसए यांच्यामध्ये ऑगस्ट चोवीस मध्ये कोणता युद्ध सराव झाला आहे की नाही? ठीक आहे, बघा ऑप्शन आहे फायर वॉरियर, नसीम अल बहर, गरुड शक्ती, तर उल्ची फ्रीडम शील्ड व्यायाम हा झालेला आहे. माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सार्वजनिक एव्ही चार्जिंग स्टेशनसह कोणते राज्य आघाडीवर आहे? ठीक आहे, चार्जिंग स्टेशन म्हटलं तर पहिला कोण आहे मित्रांनो? कर्नाटक आहे, दुसरा महाराष्ट्र आहे आणि तिसरा युपी आहे. म्हणजे त्याचं उत्तर काय? कर्नाटक आहे. ओके, पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, साईनाथ पारधी हा कुस्तीपटू कोणत्या राज्याचा आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे, आपल्या राज्याचा आहे, पालघर जिल्ह्याचे आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, भारताने कोणत्या देशाला भीष्म क्यूब म्हणजे चार फिरते रुग्णालय दिले आहेत? तर युक्रेन देशाला दिलेले आहेत. ठीक आहे, पीएम मोदी जेव्हा देशात देशा युक्रेन देशाला भेटायला गेले तेव्हा सांगितलं की आम्ही तुम्हाला फिरते नाही देतो, जे आपले क्यूब्स वाले आहेत. ठीक आहे, पुढील प्रश्न, पहिला जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि इंटर एंटरटेनमेंट समिट दोन हजार चोवीस भारत कोणत्या ठिकाणी आयोजन करत आहे? तर उत्तर आहे गोवामध्ये आयोजन करत आहे. कुठं? गोवामध्ये आयोजन करत आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट, भारताने अमेरिकन पाणबुड्या विरोधी युद्ध उपकरणांच्या विक्रीला हिरवा कंदील दिला आहे, तो खालील कोणत्या? तर वरील सर्व होते, है ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्याचं नाव आहे सबरीम नावाच्या ज्या आहेत किंवा काय सोनोबॉय है ना, या स्टेजच्या त्या सगळ्या आहेत, वरील सर्व आहेत, लक्षात ठेवा, तिन्ही आहेत. A N S S Q five three G आहे ना, high altitude, A N S S Q sixty two F Hasu, A N S S Q thirty six Sono. बघा पुढील प्रश्न, सव्वीस ऑगस्ट चौदा रोजी मदर तेरेसांची कितवी जयंती आहे मित्रांनो? एकशे चौदावी जयंती आहे. ओके, ऑप्शन नंबर दोन करेक्ट. ठीक आहे, पुढील प्रश्न, टेक्सास इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन संचालक पदी मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राजन अगरवाल, अरुण अगरवाल, रमेश अगरवाल या एम रमेश. उत्तर काय? अरुण अगरवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, लडाख या केंद्रशासित प्रदेशात सध्या किती जिल्हे आहेत? मित्रांनो सध्या विचारले तर उत्तर किती? सात का? दोन प्लस पाच, दोन कुठले होते? लेह है ना आणि कारगिल, आणि आता प्लस पाच झाले, एकूण जिल्हे सात जिल्हे. ठीक आहे, पुढील प्रश्न, दुसरी भारत सिंगापूर मंत्रिस्तरीय गोलमेज परिषद चोवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे सिंगापूरमध्ये होणार आहे. कुठे मित्रांनो? सिंगापूर या देशात होणार आहे. पहिली झाली भारतामध्ये नवी दिल्लीत आणि आता सेकंड आहे सिंगापूर. ठीक आहे, पुढील प्रश्न, रशियन तेलाचा सर्वात मोठा आयातदार देश म्हणून कोणत्या देशाला आता सध्या ओळखते? पहिला चीन होता, पण आता सध्या भारत देश आहे, माहिती असणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न, ऑनलाईन समन्स आणि वॉरंट जारी करण्याचे नियम अलीकडे अधिसूचित करणारे पहिले राज्य कोणते? तर पहिले राज्य मित्रांनो मध्य प्रदेश हे राज्य आहे ऑनलाईन सर्व जारी करणार. ठीक आहे, पुढील प्रश्न, अलीकडेच ग्रीन अमोनियाच्या निर्यातीसाठी भारत सरकारने पहिला करार कोणासोबत केलाय? तर उत्तर आहे जपान सोबत केलेला आहे. कोणासोबत केलाय? जपान सोबत. ठीक आहे, पुढील प्रश्न, युनिफाईड पेन्शन योजना लागू करणारे नुकतेच पहिले राज्य कोणते बनले आहेत? पहिलं राज्य विचारलंय, आपलं राज्य बेस्ट राज्य महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, पुढील प्रश्न, जी आर एम बासमती तांदळाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे सलमान खान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, राज्य सरकारने सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी महिलांना एक दिवसाची सुशुल्क मासिक पाळीची रजा देण्याची घोषणा कोणी केली? मित्रांनो ओडिशा राज्याने केलेली आहे. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं केरळने तीन, बिहारने दोन आणि ओडिशा किती? एक दिवस. ठीक आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो नेक्स्ट, भारताने कोणत्या देशाला भीष्म क्यूब म्हणजेच फिरते रुग्णालय दिले आहे? तर उत्तर आहे युक्रेन देशाला दिलेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन, आशिया सर्फिंग चॅम्पियनशिप चोवीस कोणत्या देशात स्पर्धा झाली? तर उत्तर आहे नेपाळमध्ये. बघा मित्रांनो, हा प्रश्न कोणत्या देशात झाले, जसा प्रश्न असा तसा तसा, आणि जेव्हा मॅच संपते तेव्हा पुढील प्रश्नाचं कोण जिंकलं कोण हरलं असे प्रत्येक स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, आणि खूप चांगले मदत करण्याचा प्रयत्न करतो करंट अफेअरचे, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त असावे आणि जे ताकदीचं असेल, जे आपल्याला पेपरला उपयुक्त अशी बाब असेल. ठीक आहे, पुढील प्रश्न घेऊया मित्रांनो आपण. दक्षिण कोरियाचे पर्यटनाचे राजदूत म्हणून कोण कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे आनंद कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात असू दे, आनंद कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, डॉक्टर अतिक कुमार रेहमान यांनी खालील कोणत्या नॅनोप्लेट्सच्या नावाचा लहान क्रिस्टलची वाढ करण्यासाठी एक नवीन पद्धत शोधली आहे? तर उत्तर आहे C S P B R three है ना, याची याचा त्यांनी शोध घेतला आहे. पुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताच्या केंद्रित मंत्रिमंडळाने पंचवीस ऑगस्ट चोवीस रोजी कोणत्या धोरणांना मंजुरी दिली आहे? तर बायो ई थ्री है ना, B I O E three या धोरणांना मंजुरी दिलेली आहे. पुढील प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या ठिकाणी नवीन जीएसटी भवनाचे उद्घाटन केले आहे? तर उत्तर आहे उदयपूरमध्ये उद्घाटन केले आहे. कुठं? उदयपूर, लक्षात ठेवा, उदयपूरमध्ये त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. पुढील प्रश्न, टिंबटिंब हे दुसरे सार्वजनिक तक्रारी नवीन चोवीस सादर केले असून खालील कोण खालील कोणते प्लॅटफॉर्म आहे है ना, असा प्रश्न. तर उत्तर काय C P G R A M S हे त्याचं प्लॅटफॉर्म आहे. ठीक आहे, कमीत कमी दिवसामध्ये तक्रारी पूर्णपणे करणे, ते पण सार्वजनिक. ठीक आहे, पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने शिक्षणाचा प्रसार करण्याच्या उद्देशाने आरंभ कार्यक्रम सुरू केला आहे है ना? हरियाणा, पंजाब, गुजरात, महाराष्ट्र. तर उत्तर आहे पंजाब सरकारने सुरू केलेला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, जागतिक जल सप्ताह केव्हा साजरा केला जातो? जागतिक जल सप्ताह पाहायला गेलं तर पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान तो साजरा केला जातो. ठीक आहे, पुढील प्रश्न, दक्षिण भारतातील पहिले भूमिगत वातानुकूलित बाजार नुकतेच कुठे सुरू झाले आहेत? तर बंगळुरूमध्ये झाले आहे. आणि ऍक्च्युली पाहायला गेलं भारतामध्ये पहिलं जर पाहायला गेलं नवी दिल्लीत सुरू झालंय, त्याचं अनुकरण करून बंगळुरूमध्ये सुरू केलेलं आहे. एकोणऐंशी दुकानं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, माउंट किलिमांजारो जिंकणारा सर्वात तरुण आशियाई कोण बनला आहे? तर उत्तर आहे तेगबीर सिंग, वयाच्या फक्त पाचव्या वर्षी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान सलीम होस यांचे नुकतेच निधन झाले? तर लेबनॉन देशाचे ते होते. किती? लेबनॉन देशाचे होते. मित्रांनो संपूर्ण माहिती आपण परिपूर्ण घेत असतो मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि जी संपूर्ण डिटेल्स आपण घेतलेली असतो आठवडाभर, आणि रविवारी आपण सगळे रिव्हिजन क्वेश्चन आणि आन्सर आपण रिव्हिजन करू, जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्न हा रिव्हिजन झाला की आपल्याला फायदा सुद्धा होतो. ठीक आहे, पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने अमेझॉन जंगलाच्या पुनर्वसनासाठी जगातील पहिले कार्बन रिम्युअल बॉन्ड जारी केलेले आहे? तर वर्ल्ड बँकेने जारी केलेलं आहे. वर्ल्ड बँक त्याचं जारी करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील प्रश्न, Shanghai cooperate cooperation organisation S C O चोवीस परिषद चोवीस चे आयोजन ऑक्टोबर चोवीस मध्ये कोणत्या देशात करणार आहे? तर उत्तर आहे पाकिस्तानमध्ये केलं जाणार आहे. लक्षात ठेवा, पाकिस्तानमध्ये शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचं समिट जे आहे, जी बैठक आहे ती पाकिस्तानमध्ये होणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, कोणत्या देशाच्या राईट टू डिस्कनेक्ट कायदा पास केला? तर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, ऑस्ट्रेलिया देशाने केलेला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, <coughs> भारताचे पहिले संविधान संग्रहालय कोणत्या राज्यात स्थापित करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे हरियाणा राज्यात स्थापित केलेलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, चोवीसवा आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा पुरस्कार सोळा ऑगस्ट सव्वीस ऑगस्ट चोवीस दुबई येथे आयोजित करण्यात आला होता. खालील कोणास मिळाला आहे? तिन्ही आहेत मित्रांनो, जा ओ बर्नार्डो विएरा, मोहम्मद महताबूर रहमान, अहमद अल होमशी. वरीलपैकी सर्व. चारी उत्तर, चारी चारी तिन्ही उत्तर बरोबर आहेत. दुबईमध्ये आयोजित केला होता, दुबईमध्ये ह्या तीन व्यक्तींना भेटलेलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळ विज्ञान क्षेत्रात कोणत्या नावाची नवीन योजना सुरू केली आहे? तर विज्ञान धारा, विज्ञान धारा नावाची योजना सुरू केलेली आहे. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था गगनयान मिशन लॉन्च करण्याची योजना आखली आहे. त्यामध्ये कोणत्या काय टिंबणी नावाचा अप्रमाणित रोबोट आहे? रोबोट आहे, लक्षात ठेव, व्योम मित्र आहे ना. व्योम मित्र दोन हजार वीस ला सुरू झाला होता, पण जे आता राबवत आहेत गगनयान त्याच्यासाठी व्योम मित्राचा वापर केला जाणार आहे, जेणे माणसाला काय काय इजा होऊ शकते या सर्वांचा अभ्यास केला जाणार आहे. त्याची कवटी जी आहे त्याला थ्री डी प्रिंटिंग किंवा संपूर्ण माहिती तिथं दिली जाणार आहे आणि सगळ्या वातावरणात तो जगू शकतो हा आपला रोबोट तो तयार केलेला आहे. पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, सोशल मीडियाचे टेलिग्रामचे संस्थापक खालील कोण आहेत? तर पॉवेल डुरोवो, लक्षात ठेवा, पॉवेल डुरोवो लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, त्यांना अटक झाली होती म्हणून हा पॉईंट मी घेतला होता. पुढील प्रश्न, नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण निधन झाले असून ते कोणत्या पक्षाचे? तो उत्तर आहे ते काँग्रेस पक्षाचे होते. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, कोणत्या बँकेने महिलांसाठी आवनी नावाची नवीन बचत बँक खाते योजना सुरू केली आहे? तर बंधन बँकेने सुरू केली आहे. महिलांचा जास्तीत जास्त व्यवहार वाढावा त्यासाठी बंधन बँकेने ही योजना सुरू केली होती. पुढे next question, Mother Teresa International Award चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित केले आहे? तर उत्तर आहे दुबई, संयुक्त अरबमध्ये आयोजित केलेले आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट, एमबीबीएस डॉक्टरांच्या नोंदणीसाठी नवी दिल्ली येथे नॅशनल मेडिकल रजिस्टर पोर्टल कोणत्या मंत्रा-, मंत्रालयाने सुरू केले आहे? तर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, next question, Indian national car रेसिंगची championship चोवीस भारतीय महिला कोणत्या महिलांनी जिंकले? डायना पुंडोल यांनी जिंकले. ते पुण्याचे आहेत, ते खास करून शिक्षिका आहेत, त्यांचं लग्न झालंय, तरी सुद्धा ह्या खूप मेहनत करून खूप जास्तीत जास्त चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतलाय. मी तुम्हाला सगळं डिटेल दिले, रेनॉल्ट असेल किंवा कॅसिओ असेल, अनेक कार रेसिंगमध्ये त्यांनी भाग घेतला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, मिथेन उत्सर्जनाचा शोध घेण्यासाठी नासाने कोणते उपग्रह प्रक्षेपित केले? तर टॅन्झर वन हे उपग्रह प्रक्षेपित केलेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, जपान देशाने कोणते वादळ धडकणार होते आहे? लक्षात ठेवा, टायफून शानशान, हाँगकाँगने नाव दिले, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक कोणते नवीन तंत्रज्ञान मंच सादर करीत आहे? तर यू एल आय. ठीक आहे, याचं डिटेल संपूर्ण याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. जे श-, ग्रामीण भागात राहतात त्यांच्यासाठी लवकरात लवकर कर्ज मिळावं हे त्यांचं टार्गेट आहे. पुढं, इंडियन स्पेस डे केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे तेवीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे, क्रीडा विश्वविद्यालयाची स्थापना कोणते राज्य करीत आहे? तर उत्तर आहे तेलंगणा राज्य करीत आहे. बेस्ट काम करते, त्यांचे टार्गेट आहे की ऑलिम्पिकमध्ये जास्तीत जास्त आपले खेळाडू पोहोचावे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, जन स्मॉल फायनान्स बँकेने दुसऱ्या I C C emerging Asia banking कन्वेलमध्ये सर्वोत्कृष्ट स्मॉल फायनान्स बँकेचा पुरस्कार मिळवले, तर किती पुरस्कार मिळवले असा प्रश्न होता. उत्तर आहे चार पुरस्कार मिळवलेले आहेत. ठीक आहे, पुढील प्रश्न, रेल्वे बोर्डाचे नवे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर होतं सतीश कुमार. ठीक आहे, प्रश्न जसा फिरतो तसे प्रश्न मी चेंज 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 करत जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील प्रश्न, राईट टू डिस्कनेक्ट हे नवीन कायदा कोणत्या देशाने केला? तर ऑस्ट्रेलियाने केला आहे ना. की जे कामगार आहेत ना, ते कामगार किंवा पंधरापेक्षा जास्त ज्या कंपनीत कामाला काम कामगार आहेत ना, किंवा कोणी असू दे तिथे, तर त्या व्यक्तिमत्वांना लक्षात ठेवा, आता टाइम संपला की कुठलाही मालक कॉल करणार नाही. आणि दोन हजार पंचवीस पासून त्या देशामध्ये पंधरापेक्षा कमी असणाऱ्या, फिफ्टीन पेक्षा कमी असणाऱ्या कंपनीमध्ये सुद्धा हा कायदा लागू होणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजे एन एस जी. मित्रांनो, एन एस जी लक्षात ठेवा. ठीक आहे, नवीन महासंचालक खालील कोण झाले आहेत? उत्तर आहे बी श्रीनिवासन झालेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय मत्स्य व्यवसाय शिक्षण संस्था आणि वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी व्यवस्थापन संस्था यांच्यात कोणता करार झाला? तर मत्स्य व्यवसाय संबंधात जास्तीत जास्त मोठा करार झालेला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, हो चोवीस या टॉप टेन मध्ये क्षेत्रफळाचे सर्वात मोठे देश कोणता आहे? ऑब्व्हियसली चेक केलं त्यांनी तर सध्या तोच असणार आहे रशिया पहिला, दुसरा कॅनडा, तिसरा चीन आणि भारत कितवा आहे? सातवा आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, भारती एअरटेलने अलीकडे संगीत आणि इतर सेवांसाठी कोणाशी भागीदारी केली आहे? तर उत्तर आहे ऍपल सोबत भागीदारी केलेली आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष कोण बनले आहे? तर उत्तर आहे जय शहा. ठीक आहे, मी डिटेल सांगितले केव्हा बनणार आहेत, काय बनणार आहेत, सगळा पॉईंट मी कव्हर अप केला आहे. ठीक आहे, पुढील, केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन कोणत्या राज्यातून राज्यसभेवर बिनविरोध निवडून आले? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यातून ते बिनविरोध निवडून आलेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, जनधन योजनेला अठ्ठावीस ऑगस्ट रोजी किती वर्ष पूर्ण झाले आहेत मित्रांनो? दहा वर्ष पूर्ण झालेले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, श्रीकृष्ण गमनपथ कोणत्या दोन राज्याच्या दरम्यान सुरू होणार? तर उत्तर आहे राजस्थान मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये सुरू होणार आहे. राजस्थान आणि काय एमपी मध्ये. पुढे ठीक आहे, राष्ट्रीय बुद्धिबळ चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणत्या खेळाडूंनी मिळवले? तर उत्तर आहे कार्तिक व्यंकटरमन यांनी मिळवले आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, क्रीडा विश्वविद्यालयाची स्थापना करणारे कोणते राज्य आहे? तर उत्तर आहे तेलंगणा राज्य आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतात दुसऱ्या सातशे मेगावॅटच्या स्वदेशी अणुभट्टीचे काम कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्यात सुरू झाले. सेकंड स्वदेशी अणुभट्टी आहे, लक्षात असू दे, गुजरात राज्यात सुरू होत आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश गोलरक्षक मॅन्युअल न्यूअरने अलीकडे आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती घेतली आहे? ते कोणत्या देशाचे? तर उत्तर आहे ते जर्मनी देशाचे आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे एडीबी ने आरोग्य सेवेला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याला पाचशे दशलक्ष डॉलरचे कर्ज देण्याची मान्यता दिली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याला देण्याची मान्यता. एडीबी काय आहे? आशिया डेव्हलपमेंट बँक आहे, लक्षात ठेवा, आशिया विकास बँक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय सेनेसाठी युएस स्थित S I G seven one six किती रायफलची ऑर्डर दिली आहे? तर त्र्याहत्तर हजारची ऑर्डर दिली आहे. डिटेल घेतले, एकूण किती रायफल घेतल्या, कुठला एम एम आहे लक्षात ठेवा, कुठली असॉल्ट आहे लक्षात ठेवा, सगळं डिटेल सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढे केंद्रीय मंत्रिमंडळाने किती औद्योगिक स्मार्ट शहरे उभारण्यास मंजुरी दिली आहे? तर बारा शहरांना मंजुरी दिली आहे. औद्योगिक स्मार्ट शहरे, not smart शहरे, औद्योगिक इंडस्ट्रियल स्मार्ट बघा सिटीज लक्षात ठेवा, इंडस्ट्रियल स्मार्ट सिटी, औद्योगिक स्मार्ट शहरे लक्षात ठेवा, बारा शहरांना दिली आहे, त्यापैकी नऊ राज्यांमधल्या बारा शहरांना आणि महाराष्ट्र कुठल्या दिग्गी लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे ऑगस्ट चोवीस मध्ये भारताची दुसरी आण्विक पाणबुडी अरिघाट कोठून नौदलात सामील करण्यात आली? तर विशाखापट्टणम. अरिघाट बद्दल मी सगळं सांगितले, डिटेल सगळं पॉईंट टू पॉईंट घेतलेलं आहे. पुढं, कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या लग्नाचे वय कमीत कमी एकवीस वर्ष करण्यात ठरवले? तर हिमाचल प्रदेशाने अठरा पासून एकवीस. आणि सांगितलं काय की महिला जे बालविवाह होणे आणि महिलांचं शिक्षण त्यांना घेता यावं आणि त्यांना स्वतःला चांगलं काहीतरी प्रस्थापित होता यावं. ठीक आहे, पुढील प्रश्न. ठीक आहे, रेल्वे बोर्डाचे पहिले दलित सीईओ है ना, दलित सीईओ विचारलं, ऍक्च्युअली सीईओ आणि दलित सीईओ एकच आहे. एक सप्टेंबर म्हणजे आजपासून त्यांनी पदभार सांभाळणार आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन है ना, पॅरा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पॅरिसमधील कोणत्या स्टेडियम उद्घाटन झाले? लक्षात ठेवा, डिटेल कालच घेतलं, सगळी माहिती घेतली होती, लक्षात ठेवा. पेल्स the कॉन्कॉर्ड लक्षात ठेवायची गोष्ट आहे, याच्यावरती उद्घाटन समारोप स्टेट डी फ्रान्स, माहिती असावं पॅरा ऑलिम्पिक. ठीक आहे, पुढील प्रश्न, पॅरा ऑलिम्पिक गेम्स मध्ये भारताचे ट्रॅक इव्हेंट मधील पहिले पदक कोणी जिंकले? प्रीती पालने जिंकले. प्रीती पाल लक्षात ठेवा, ट्रॅक इव्हेंट शंभर मीटर मध्ये ते जिंकलेत, लक्षात ठेवा. चौदा पॉईंट एकवीस सेकंद त्यांचा बेस्ट स्कोअर आहे. ठीक आहे, पुढे आणि कोणतं पदक जिंकले? कांस्य पदक जिंकले, माहित असावं. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो चौऱ्याऐंशी वा. हा, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कोणत्या राज्य सरकारला हजार कोटी दंड ठोठवलाय? पंजाब. दोन मिनिटं, हा ठीक आहे, हा प्रीती पाल नाही का हा प्रश्न. हा हा एक प्रश्न राहिला, पहिले सुवर्ण पदक म्हणजे चोवीसवा ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्ण पदक कोणी जिंकलंय? तर उत्तर लक्षात ठेवा Avani Lekhara, ten metre air rifle मध्ये लक्षात ठेवा. आणि त्याच गेम मध्ये मोना अगरवाल कांस्य पदक जिंकले, लक्षात ठेवा. आणि नरवाल म्हणजे मनीष नरवाल याने रौप्य पदक जिंकले, लक्षात ठेवा, रौप्य पदक जिंकले. चौऱ्याऐंशी पैकी चार पदक, आपले चौऱ्याऐंशी भारतीय सहभागी होते, त्यापैकी चार पदक मिळाले आपल्याला. बत्तीस महिला सहभागी होत्या, त्यातल्या दोन महिलांना सॉरी एक दोन तीन महिलांना मिळालं, लक्षात, बत्तीस पैकी तीन महिलांना मिळालं, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, एकच मिनिट, हा ओके, राष्ट्रीय हा झाला प्रश्न. ठीक आहे, बहुचर्चित, ठीक आहे, हम्म बहुचर्चित विरूपाक्ष मंदिर कोणत्या राज्यात आहे मित्रांनो? कर्नाटक आहे. एटी फाय नंबर स्किप झाले, लक्षात ठेवा, तो प्रश्न जरा नंबर चुकलाय त्याचा. ठीक आहे, नाही घेतला मी प्रश्न. पुढं ठीक आहे, बघा टोटली पाहायला गेले सत्याऐंशी प्रश्न. अंडर ट्वेंटी सॅफ फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर उत्तर आहे बांगलादेशने जिंकले. नेपाळ हारलाय, मी घेतला होता प्रश्न याच्या अगोदर. काय मित्रांनो तुम्हाला माहिती आहे कोणत्या देशात झाला आणि लगेच स्पर्धा झाल्यानंतर कोण जिंकलं कोण हारलं याची डिटेल पूर्णपणे माहिती मी घेण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो सगळेच्या सगळे प्रश्न आपण घेतलेत, लक्षात ठेवा. महत्वाचे वीकली रिव्हिजन सुद्धा आपण घेतो, जेणेकरून आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो, मी सोलापुरात राहतो. सोलापूरमध्ये माझे स्वतःच्या बॅचेस चालतात, पोलीस भरतीच्या बॅचेस चालतात आणि त्या ऑफलाईन बॅचेस असतात. ठीक आहे, मी पंधरा सप्टेंबरला नवीन बॅच सुरू करतो मित्रांनो. मित्रांनो डिटेल त्याची पण सांगतो माहिती, जर कोणाला इच्छुक असेल तर नक्की मला आवश्यक भेट द्या. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. उद्या आपण नक्की याच टायमाला याच वेळेस भेटू. मित्रांनो, संपूर्ण घटक आपण घेतलेत मित्रांनो आणि याचा उपयोग आहे, लक्षात ठेवा आपल्याला वीकली रिव्हिजन. ठीक आहे, आज इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो. ओके.